श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असं मानलं जातं की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही. आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या दिवसात आपल्याला पंधरा दिवस या दोन गोष्टी या आवर्जून करायच्या आहेत. यामुळे आपले पितर हे आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. आठ सप्टेंबर सोमवारच्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्षाचे पंधरा दिवस असतात आणि हे संपूर्ण पंधरा दिवस आपण दररोज ही दोन कामे आपल्या घरात नक्की करावी. या दोन कामांनी कधीच पितृ त्रास आपल्याला देत नाहीत आणि कधीच आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात आणि आपल्या घरावर, आपल्या परिवारावर कधीच पितृदोष होत नाही. तसेच आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. पित्र आपल्यावरती खुश होतात आणि जर पितृ आपल्यावरती खुश असतील तर आपल्या जीवनात कधीच कोणतीच अडचण, अडथळे, संकट येत नाहीत. त्यामुळे या दोन गोष्टी तुम्ही पितृ पंधरवडा आहे तोपर्यंत आवर्जून करा. तुमच्या घरात कधीच कोणतं संकट येणार नाही. कोणत्या आहेत त्या दोन गोष्टी हे जाणून घेऊया. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते. जर पूर्वज नाराज असतील तर त्या व्यक्तीचे जीवन हे अडचणींनी भरलेले असते. या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावे. मित्रांनो, पितृपक्ष पंधरा दिवसांचा वर्षातला हा कालावधी असतो, ज्यामध्ये पितृंचे स्मरण, त्यांना आव्हान, त्यांना तर्पण, त्यांना घास, त्यांची पूजा करणे आणि विविध कार्यक्रम आपण पितृपक्षात करत असतो.
हिंदू धर्मामध्ये हीच एक विशेष गोष्ट आहे की प्रत्येक देवाला एक विशेष दिवस समर्पित आहे, एक विशेष कालावधी समर्पित आहे. आत्ता श्रावण महिना संपला, जो महादेवाचा महिना मानला जातो. गणपतीचे अकरा दिवस असतात जे गणपतीचे असतात. त्यानंतर पितृपक्ष हे पितृंना असतात. त्याच्यानंतर नवरात्र, दिवाळी. पितृपक्षामध्ये पितृंचे आशीर्वाद मिळवणं खूप महत्त्वाचं असतं. आपले पितृ ज्या तिथीला आपल्याला सोडून गेले आहेत त्या तिथीच्या दिवशी त्यांचे तर्पण, त्यांना घास, त्यांची पूजा करणे हे कार्यक्रम केले जातात. त्याचप्रमाणे संपूर्ण पितृपक्षामध्ये पंधरा दिवस असतात. या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत. या दोन गोष्टी घरातल्या कोणत्याही सदस्याने, महिलांनी, पुरुषांनी कोणीही केलं एकानं तरीही त्या घरावर, त्या कुटुंबावर कधीच पितृदोष होणार नाही आणि त्या घराला, त्या कुटुंबाला कधीच त्यांचे पितृ कोणताच त्रास देणार नाही. कारण पितृंचा त्रास जेव्हा सुरू होतो तेव्हा पितृदोष सुरू होतो, तेव्हा पैसा टिकत नाही, आजारपण त्या घरात येते, संतानप्राप्ती होत नाही, असे अनेक विविध आणि गंभीर प्रॉब्लेम्स, समस्या आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात सुरू होतात. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूलाच असतात. म्हणून पितृपक्ष खूप महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्ही घास टाका, तर्पण करा, हे कराच, पण पंधरा दिवस दोन छोटी कामं आहेत ते नक्की करा. हे काम म्हणजे तुम्हाला रोज सकाळी जेव्हा तुम्ही पोळी, भाकरी, चपाती जेव्हा कराल, स्वयंपाक करता दुपारसाठी, तेव्हा पहिल्या दोन चपात्या, पहिल्या दोन पोळ्या तुम्हाला साईडला काढून ठेवायच्या आहेत. पहिल्याच पहिली आणि दुसरी, बाकी स्वयंपाक आपला, पण ह्या दोन पोळ्या ज्या पहिल्या आपण करू त्या बाजूलाच काढायच्या आहेत. आणि दिवसभरातून केव्हाही एक पोळी कावळ्याला आणि एक पोळी कुत्र्याला टाकायची आहे. कावळ्यासाठी घराच्या छतावर, टेरेसवर, बाल्कनीमध्ये कुठेही, भिंतीवर कुठेही तुम्ही कावळ्याला टाकू शकता. कावळा खाऊ ना खाऊ, कोणत्या पक्षाने खाल्ला तरी चालेल, पण तुम्हाला कावळ्यासाठी टाकायचे आहेत. भरपूर ठिकाणी कावळे नसतातच, भरपूर ठिकाणी असतात. कावळा खात नाही, कावळा येत नाही, कावळा दिसत नाही असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. फक्त तुम्ही कावळ्यासाठी पोळी टाका, कोणताही पक्षी खाईलच. आणि एक पोळी कावळ्यासाठी, एक पोळी कुत्र्यासाठी तुम्हाला टाकायची आहे पितृच्या नावाने. याने पितृ प्रसन्न होतात, त्या रूपात पितृ येऊन ती पोळी ग्रहण करतात. कारण पंधरा दिवस असं मानलं जातं की पृथ्वी तलावर पितृ येतात आणि ते फिरत असतात. मग पंधरा दिवस त्यांना उपाशी नाही ठेवायला पाहिजे, म्हणून ही दोन कामं आहेत. आणि कावळ्याच्या आणि कुत्र्याच्या स्वरूपात पितृ आपल्या घरात किंवा कोणाच्याही घरात जात असतात. जर तुम्ही सुद्धा या दोन पोळ्या आणि त्यातली पहिली आणि दुसरीच पोळी पाहिजे. कुठलीही केलेल्या एकत्र पोळ्या विसरून गेली मग वरच्या दोन काढल्या असं नाही करायचं. पहिली आणि दुसरी जी पोळी करू आपण, पहिल्या दोन पोळ्या त्याच काढायच्या आहेत आणि मग दिवसभरातून केव्हाही द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि बाकी जो स्वयंपाक केला आहे त्याच्यातून तुम्ही जेवू शकता, पण या काढून ठेवा आणि त्या कुत्र्यासाठी कुठेतरी टाकून ठेवा. कावळ्याला वरती छतावर टेरेसवर टाकून ठेवा, म्हणजे ते खातील आणि मग तुम्ही जेवण करा, काहीही प्रॉब्लेम नाही. पण हे तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत पंधरा दिवस जोपर्यंत पितृपंधरवडा आहे तोपर्यंत नित्यनियमाने करा. बघा तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येईल. आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या जीवनात ज्या काही अडचणी अडथळे आहेत ते नक्कीच दूर होतील. कारण जसा देवतांचा आशीर्वाद आपल्याला महत्त्वाचा आहे, तसेच आपल्या पितरांचा देखील आशीर्वाद हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे पितृपंधरवडा जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही या दोन गोष्टी आहेत त्या आवर्जून करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.